सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री चंद्रकांत पाटील यांनी सांगली जिल्हा नशामुक्त अभियान सुरू केलं आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मानवी जीवनावर परिणाम करणाऱ्या अंमली पदार्थांची विक्री, तस्करी, साठा व उत्पादन करणाऱ्या इसमांच्या बाबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. माननीय पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली माननीय जिल्हाधिकारी सांगली व माननीय पोलीस अधीक्षक सांगली उपस्थित जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे दर आठवड्यात नशामुक्त भारत अभियान टास्क फोर्सची बैठक होती. सदर बैठकीमध्ये जिल्ह्यात होणाऱ्या बेकायदेशीर नशेच्या गोळ्या विक्रीवर प्रतिबंध करणं, त्या अनुषंगाने अन्न व औषध प्रशासन अधिकारी व कर्मचारी, केमिस्ट व ड्रगिस्ट असोसिएशन सांगली जिल्हा पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना विशेष सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर व वरील अंमलदार यांच्या पथकास वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे विशेष मोहीम राबवून अवैध व बेकायदेशीर नशेच्या गोळ्या विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना दिली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर त्यांच्यासोबत असणाऱ्या अंमलदार हे मिरज विभागात महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत अवैध व बेकायदेशीर नशेच्या गोळ्या बाळगणाऱ्या, विक्री करणाऱ्या इसमांबाबत माहिती घेत असतात. Police head constable Amol Aidale व अतुल माने यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली. जुनेद शेख हा मिरज मार्केट यार्ड परिसर येथे नशेच्या गोळ्या विक्रीकरिता घेऊन येणार आहे, अशी माहिती खात्रीशीर बातमी मिळाली. मिळालेल्या गोपनीय माहितीबाबत वरिष्ठांच्या परवानगी नमूद पथकाने पंच औषध निरीक्षक अधिकारी राहुल कारंडे व स्टाफसह मिरज मार्केट यार्ड परिसर येथे जाऊन पाहणी केली असता सदर बातमीतील नमूद ठिकाणी एक इसम त्याच्या हातात पांढऱ्या रंगाची प्लास्टिकची पिशवी घेऊन संशयितरित्या जात असताना दिसून इसमास पोलिसांनी आपली ओळख सांगून त्यास त्याचं नाव व गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव जुनेद शब्बीर शेख, वय वर्ष एकतीस, राहणार हंगड गल्ली, बुधवार पेठ, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली असं सांगितलं. त्याच्या कब्जात पांढऱ्या पिशवीत झडती घेतली असता त्यामध्ये दहा हजार किमतीच्या टॅबलेट्स अशा एकूण अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. जुनेद शब्बीर शेख यास कब्जात मिळून आलेला औषधांचा साठा व डॉक्टरांच्या सल्ल्याविना विनाकारण घेतल्यास तो मानवी जीवितास व शरीरास अपायकारक आहे. सदर औषधांमुळे मानवी मेंदूवर गुंगीकारक परिणाम होतो, असं औषध निरीक्षक राहुल कारंडे यांनी समक्ष सांगितलं. जुनेद शबीर शेख याच्याकडे मिळून आलेल्या औषधी साठ्याबाबत त्याच्याकडे परवाना, डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन नसल्याची खात्री झाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर यांनी नमूद औषध साठा हा त्याने कशाकरिता बाळगला आहे याबाबत विचारणा केली असता त्याने सदरची औषधं ही नशा करणाऱ्या इसमांना जादा दराने विक्रीकरिता बाळगली आहेत असं सांगितलं. जुनैद शब्बीर शेख यास सदरचा औषध साठा कोठून आणला याबाबत विचारणा केली असता त्याने सदरच्या गोळ्या काम असलेल्या मिरज येथील वडगावकर हॉस्पिटल मेडिकलमधून काहीही न सांगता गुपचूप घेतल्या असल्याचे त्यांनी कबुली देऊन सदरच्या गोळ्या नशा करण्यासाठी चढ्या दराने विक्री करण्यासाठी आणल्या असल्याचं सांगितलं. सदर कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला मुद्देमाल व आरोपी यास पुढील कारवाई कामी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करीत आहे. जिल्ह्यात नशेसाठी अवैध व बेकायदेशीर नशेच्या गोळ्या व इंजेक्शन विक्री यावर व्यापार करणं इसमांवर प्रभावी कारवाई करण्याची सदरची मोहीम चालू ठेवण्यात येणार.